नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांनी वारीबद्दल माहिती पाहिली आहे, पण मित्रांनो, पंढरपूरमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीची वेगवेगळी मंदिरे का आहेत याबद्दल कोणाला माहीत आहे का? चला तर मग आज आपण जाणून घेऊया. पुंडलिकाने वरदान मागितल्यानंतर त्याने परमेश्वराला आपल्यासाठी नेहमी त्याच आसनावर उभे राहण्यास सांगितले, कारण त्याला ही मुद्रा आवडते. भगवान विठ्ठल जसे आहेत तसेच राहिले. जेव्हा रुक्मिणींनी मी काय करू असे विचारले तेव्हा भगवंतांनी तिला तिथेच उभे राहण्यास सांगितले, म्हणजे ती उभी आहे तिथपर्यंत. तेव्हापासून ते या देवाच्या रूपात वेगळे उभे आहेत. पद्मपुराणात कथा आहे की रुक्मिणी कृष्णावर रुसून दिंडीरवनात येऊन तप करू लागली. कृष्ण तिला शोधत आहे, मात्र ते प्रथम भक्त पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी गेले. तो आपल्या आई वडिलांनी सेवा करण्यात मग्न होता. तेव्हा त्यांनी वीट फेकली व कृष्णाला त्यावर उभे राहण्यास सांगितले. तो विटेवर उभा राहिला म्हणून विठ्ठल झाला. पंढरपूरचे विठोबा मंदिर हे कोट्यवधी हिंदू भाविकांचे आराध्य दैवत तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या विठ्ठलाचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी असे म्हटले जाते. पंढरपूर हे भारतातील एक महान तीर्थक्षेत्र आहे. प्रतिवर्षी कोट्यवधी भाविक इथे येतात व विटेवर उभे असलेल्या सावळ्या परब्रह्माचे दर्शन घेतात. पंढरपुरात ज्ञात इतिहास पाच हजार वर्षाचा आहे. पद्मपुराणात कथा आहे की रुक्मिणी कृष्णावर रुसून दिंडीरवनात येऊन तप करू लागली. कृष्ण तिला शोधत आले, मात्र ते प्रथम भक्त पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी गेले. तो आपल्या आई वडिलांची सेवा करत असताना त्यांनी वीट फेकली व कृष्णाला त्यावर उभे राहण्यास सांगितले. तो विटेवर उभा राहिला म्हणून विठ्ठल झाला. दिंडीरवन म्हणजे पंढरपूर. रुक्मिणी जिथे तप करीत होती तिथेच ती उभी राहिली, म्हणून विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे मंदिर हे वेगवेगळे आणि स्वतंत्र आहे. पंढरपूरला आल्यावर वारकरी प्रथम चंद्रभागेत स्नान करतो. पंढरीचा वारकरीचं चंद्रभागेत स्नान आणि दर्शन विठोबाचे असा विधी आहे. भीमा नदी इथे चंद्राकार वाहते म्हणून तिला इथे चंद्रभागा म्हणतात. चंद्रभागेच्या वाळवंटात भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. त्याच समोर लोहदंड तीर्थ आहे. तिथे स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते, त्यामुळे तिथे भरपूर गर्दी असते. वाळवंटात अनेक संतांच्या समाध्या आहेत. पुंडलिकांचं दर्शन करून महाद्वार घाटाने वारकरी महाद्वारात येतात. मंदिराच्या बाहेर संत चोखामेळांची समाधी आहे.
संत नामदेवांनी मंगळवेढ्यावरून त्यांच्या अस्थी आणून विठ्ठलाच्या आदेशावरून मंदिराच्या द्वारात ही समाधी बांधली आहे. तेथे नमस्कार करून मग वारकरी मंदिराच्या पायऱ्या चढू लागतात. पहिल्या पायरीला नामदेव पायरी म्हणतात. इथे नामदेवांच्या घरातील चौदा लोकांनी समाधी घेतल्याची कथा सांगितली आहे. इथे संत नामदेवांचा पितळी मुखवटा आहे. त्याला नमस्कार करून भक्त पायऱ्या चढून मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतात. हा सभामंडप लाकडी असून उंच व भव्य आहे. त्यात दगडी दीपमाळ, गरुड, हनुमंत, दत्त यांची मंदिर आहेत. समर्थ रामदासांनी समर्थ रामदासांनी प्रतिष्ठापित केलेला उभा मारुती आहे. तसेच संत प्रल्हाद महाराज बडवे यांची समाधी असून प्रवेशद्वारावर नगारखान आहे. तिथून वारकरी पायऱ्या चढून विठ्ठलाच्या हेमाडपंथी दगडी मंदिरात येतात. तिथे एका खांबाला चांदी मढवलेली आहे. त्याला गरुड खांब म्हणतात. या खांबाला भक्त आलिंगन देतात. त्याच्या शेजारी गोल शिळा आहे. तिला रंगशिळा म्हणतात. संत नामदेव तिथे उभे राहून कीर्तन करीत असत. त्यांच्या छतावर सुंदर व रेखीव मूर्ती आहेत. तिथून वारकरी आपल्या चौखांबी मंडपात जातो. तिथे प्रवेशद्वारावर पुन्हा जय विजय आहेत. उत्तरेला संत भानुदास महाराजांची समाधी आहे. आतल्या मंडपात उत्तरेला शेजघर आहे व आत गाभारा आहे. त्यात चांदीने मढवलेल्या सिंहासनावर मेघंडभरीत श्री विठ्ठलांची सुंदर मूर्ती कमरेवर हात ठेवून उभी आहे. कंटाळवाणा प्रवास करून तासन तास रांगेत उभा राहून श्रमलेला भाविक जेव्हा विठ्ठलासमोर नतम नतमस्तक होतो तेव्हा त्यांचा सारा थकवा एका क्षणात नाहीसा होतो. त्यांच्या अंगावर रोमांच उभारतात, भक्तिरस उंचवळतो व नेत्र पाझरू लागतात. संतांची वाणी अनुभवला येते. तुझे पायी सुख सर्व आहे. आचार्य विनोबा भावे सुद्धा अश्रुढाळीत भारविभोर अवस्थेत पांडुरंगापुढे उभे होते. पांडुरंगाच्या दर्शनानंतर श्री रुक्मिणी मातेच्या दर्शनाला जातो. श्री राधिका सत्यभामा देवीचं दर्शन घेऊन तो रुक्मिणीच्या गाभाऱ्यात प्रवेशतो. तिथे चांदीने मढवलेल्या उंच सिंहासनावर श्री रुक्मिणी सुंदर सुबक आल्हाददायी मूर्ती आहे. मूर्ती शाळीग्राम पाषाणाची असून अत्यंत रेखीव आहे. श्री रुक्मिणीचं दर्शन झाल्यावर श्री रुक्मिणीच्या मंडपात भाविक येतो. तिथे प्रख्यात चित्रकार श्री कल्याण शेटे यांनी काढलेली श्री रुक्मिणी स्वयंवरावरील अप्रतिम सुंदर चित्रमालिका पाहण्यात भाविक गुंग होऊन जातो. आषाढी कार्तिकी भक्तजन येथे पंढरपुराचा महिमा संतांनी वाढविला. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक राज्यात पांडुरंगाचे महान भक्त होऊन गेले. त्यामुळे या राज्यातून लाखो वारकरी पंढरपूरला वारीसाठी येतात. विशेषतः कानडी भक्त मोठ्या संख्येने पंढरीच्या वारीला येतात. पूर्वी पंढरपूर कर्नाटकात होते.
ज्ञानदेवांनी म्हटले आहे, कानडा विठ्ठू कर्नाटकू. वर्षातून चार वेळा इथे मोठ्या वाऱ्या भरतात. सर्वात मोठी वारी आषाढी एकादशीला असते. या वारीला ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, निवृत्तनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, गजानन महाराज आदी संतांच्या पालख्या येतात. त्यात शेकडो दिंड्या व हजारो वारकरी भजन करीत चालत येतात. ज्ञानेश्वर, तुकाराम महाराजांच्या दिंडीबरोबर लाखो वारकरी चालत येतात. पंढरीला आल्यावर चंद्रभागेचे स्नान दिंडीत भजन करीत नगर प्रदक्षिणा होते. प्रचंड गर्दीमुळे सर्वांनाच दर्शन घेता येत नाही, त्यामुळे भाविक फक्त शिखराचं दर्शन घेतात. परंपरेने चालत आलेल्या आपल्या मठात भजन करतात, कीर्तन ऐकतात, द्वादशी सोडून गावी परततात. काही जण वधप्रतिपदेपर्यंत येथेच राहतात. पौर्णिमेला गोपाळपूर येथे काला होतो आणि प्रतिपदेला मंदिरात महाद्वार काला होतो. नंतर नियमाचे वारकरी परत जातात. आषाढी पाठोपाठ कार्तिकी यात्रा भरते. कार्तिकी एकादशीला देव जागे होतात, म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. आषाढीप्रमाणेच कार्तिकी वारी होते. त्यानंतर माघ व चैत्र महिन्यात लहान यात्रा भरतात. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीला यात्रा भरते. वर्षातून अंदाजे एक कोटी लोक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे पंढरपुरामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे मंदिर असे वेगवेगळे आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.